दुसऱ्याच्या पायात खोडा घालणं एवढंच त्यांचं काम आहे. स्वतः एकही जागा जिंकू शकत नाही, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं आश्चर्य आहे.
खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच आहे, असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. तसेच आंबेडकर म्हणाले की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांचा स्ट्राईक रेट मुस्लिम समाजामुळे वाढलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बाजूने असणारे प्रकाश आंबेडकर आता महाविकास आघाडीच्याच नेत्यांवर टीका करू लागलेत. लोकसभा निवडणुकीच्या काही महिने आधीच प्रकाश आंबेडकर यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मुंबईतील मातोश्री या उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी ही भेट झाली होती. या भेटीनंतर दोन्ही पक्षांमध्ये युती झाल्याचं देखील जाहीर करण्यात आलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकीत हे पक्ष वेगवेगळे लढले. मात्र आता खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची असल्याचं आंबेडकर यांनी म्हटलंय.
जी शिवसेनेची मतं आहेत ती शिवसेनेची मतं एकनाथ शिंदेकडे राहिली आणि एकनाथ शिंदेनाच शिवसैनिक आता खरा शिव शिवसेना मानतोय.
यावरून आता ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी प्रकाश आंबेडकर यांच्यावर तोफ डागली आहे. प्रकाश आंबेडकर यांची प्रज्ञा हरवलेली असते म्हणून ते राजकारणात नेहमी वंचित असल्याची टीका अरविंद सावंत यांनी केली आहे.
ते विद्वान आहेत, पण त्यांची प्रज्ञा नेहमी नेहमी राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या हरवलेली असते आणि ती अशीच हरवते म्हणून त्यांचं कायमचे वंचित राजकारणात राहिले. ते दुसऱ्याच्या पायात खोडा घालणं एवढंच त्यांचं काम आहे. स्वतः एकही जागा जिंकू शकत नाही, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं आश्चर्य आहे. कदाचित अजूनही त्यांचे डोळे उघडले तर त्यांना कळेल महाराष्ट्राच्या विकासासाठी हातात हात देऊन पुढं जाणं, क्षणभर थोडं मागे राहणं, अट्टहास न करणं, त्याग करणं आणि महाराष्ट्राचा विकास साधणं ही मूलभूत तत्त्व त्यांनी स्वीकारली तर खूप काही महाराष्ट्रात अजून घडू शकतं.
Bureau report, Maharashtra news twenty four.